नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता कला ही तिच्या माहेरी गेलेली असते, तर दुसरीकडे अद्वैत ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो, परंतु त्याला कुठेच काही सापडत नसतं. पण अद्वैतला सगळं काही मिळावं यासाठी आता कलाने चिठ्ठी लिहिलेली असते. आता ती चिठ्ठी पाहून अद्वैतला धक्काच बसतो. अद्वैतला तर काहीच कळत नाही आणि म्हणूनच अद्वैत म्हणू लागतो, घरातल्या घरात चिठ्ठी. असं म्हणत आता अद्वैत कलाला फोन करतो. तर कला अद्वैतशी बोलत असताना अद्वैत म्हणू लागतो, ही चिठ्ठी लिहिण्याची वेळ आहे का? म्हणजे आज सिद्ध झालं की तुला डोकं नाही. तर आता कला विचारते काय? तर अद्वैत म्हणतो की हो, तू चिठ्ठी लिहिण्यामध्ये वेळ फुकट घालवलास, आता कॉफी कोण बनवणार? कला ही अद्वैतला म्हणते अंजू. तर अद्वैत नकळतच बोलून जातो की मला तर तुझ्या हातचीच. तर कला विचारते काय? आता मात्र अद्वैत शांतच होतो. कला नसल्यामुळे अद्वैतला काही करमत नसतं. प्रत्येक क्षणाला अद्वैतला कलाची उणीव भासत असते. आता तरी अद्वैत आपल्या मनातील प्रेम कलासमोर व्यक्त करेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.